नागरिकांना दिलासा देत शिवसेनेचे मुकेश जीवतोडे धावले मदतीला. भद्रावती शहरातील डोलारा प्रभागात डोलारा तलाव ओव्हरफ्लो झाल्याने अनेक कुटुंबाच्या घरात पाणी शिरले. परिणामी अन्नधान्य, घरगुती साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या आपत्तीमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून नगर परिषद आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या हलगर्जीपणाबद्दल संताप व्यक्त करण्यात आला आहे. दरवर्षी तलाव ओव्हरफ्लो टाळण्यासाठी नगर परिषदेकडून मोटार पंपाची व्यवस्था केली जाते. मात्र यावर्षी नागरिकांनी वारंवार निवेदन करूनही आवश्यक पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे या भागातील कुटुंबे पाण्याखाली गेली. याच दरम्यान आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून कोणतीही तात्काळ कार्यवाही न झाल्याची तक्रार नागरिकांनी केली. परिस्थितीची माहिती मिळताच शिवसेना पक्षाचे लोकसभा संघटक मुकेश जीवतोडे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी स्वखर्चाने डिझेल उपलब्ध करून दिल्याने मोटार पंपाद्वारे तलावातील पाणी उपसा करण्याची व्यवस्था सुरू झाली. या तातडीच्या मदतीमुळे स्थानिकांना थोडा दिलासा मिळाला. नागरिकांनी प्रशासनावरील नाराजी व्यक्त करताना जीवतोडे यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी जीवतोडे यांनी तहसीलदारांना नुकसानग्रस्तांना त्वरित मदत देण्याची मागणी केली. तसेच हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याचेही आवाहन केले. या प्रसंगी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रफुल्ल चटकी, शिवसेना शहर प्रमुख व माजी नगरसेवक पप्पू सारवण, माजी नगरसेवक चंदू खारकर, प्रतिभा सोनटक्के, प्रमोद गेडाम, युवासेना माजी उपजिल्हा प्रमुख महेश जीवतोडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आलो की लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून राहिलं, त्यांना अक्षरशः स्वतःचं घर असताना सुद्धा म्हणजे बाहेर ठिकाणी जावं लागलं, त्यांना किरायाच्या रूमा करून करण्यात येऊन राहिल्या. तर ही कुठली तुमची माणुसकी आहे? इथे एकीकडे तुम्ही आम्हाला कानून कायदे आणि नियम सांगता, लाखो करोडो रुपयाचा मुरुम तुमच्या हाताखाली चोरी होऊन जाते. त्याच्यानंतर सी एस आर फंडातून या एमटा कंपनीकडून, के पी सी एल कंपनीकडून मागच्या कित्येक वर्षात एक रुपयाचं काम झालं नाही, तर याचा कुठेही पाठपुरावा तुम्ही करत नाही. आणि जेव्हा सर्वसामान्य लोकांचे जेव्हा इथं म्हणजे प्रश्न उभे राहतात तेव्हा तुम्ही आम्हाला नियम कानून कायदे सांगता, ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. आणि कुठेतरी दुजाभाव इथं करण्यात येऊन राहिला आहे की फक्त आमदारांनी सांगितलेले कामं करायचे, खासदारांनी सांगितलेले कामं करायचे आणि गोरगरीब जनतेचं जे नुकसान होऊन राहिलं आहे. आज बघा ना, इतके सारे महिला आहे, आज जर तुमच्या घरामध्ये साधं जर थोडं गार्डन झालं तर आपण चार वेळा ते पुसतो आणि यांच्या राहत्या घरामध्ये दीड दीड दोन दोन फूट पाणी घुसून राहिलं तर त्या गोरगरीब जनतेला का वाटून राहिलं असणार? आणि हे जे सी ओ मॅडम आणि तहसीलदार साहेबांनी जे उत्तर दिलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीचं उत्तर दिलं आहे. आज याची सगळ्यांची तक्रार आम्ही रीतसर कलेक्टर साहेबांकडे करणार आहोत आणि याच्यामध्ये जर हे प्रशासकीय अधिकारी चुकीचे ठरले तर यांना तत्काळ इथून निलंबित करा. या अशा म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याची काही जाणीव म्हणजे इथं गरज नाही आहे, ज्यांची सर्वसामान्य लोकांना म्हणजे कदर नाही आहे. ही मागणी आम्ही सर्वसामान्य लोकांकडून कलेक्टर साहेबांना करणार.